पूजेत बिल्व मूलम गंध पुष्पा नर, बेलाच मूळ हे पूजलं पाहिजे गंध पुष्प अगरबत्तीच्या माध्यमातून पूजा केली काय होईल व ज्या घरी संतती संपत्ती येत नाही ना अशा लोकांनी बिल्व मुलाची पूजा केल्याबरोबर संतती वर्धते सुखम संतती आणि संपत्ती दोन्हीही आपल्या घरामध्ये आपोआप येतात हे सामर्थ्य बेलाच्या मुळाला दिवा लावावा कधी सुत महाराज वर्णन करतात भोलेनाथाला नैवेद्य दाखवावा आपण षोडोपो चार पूजा काल वर्णन केलं विस्ताराने यजमानाच्या द्वारा भोलेनाथाची सांब सदाशिवाची पूजा आपण विधीपूर्वक संपन्न केली भोलेनाथाला नैवेद्यही दाखवावा तसं पाहिलं तर आपण जेवायला बसलो तर काय करावं अगोदर देवाला नैवेद्य दाखवूनच तो घ्यावा मग ते अन्न राहत नाही ते प्रसाद होत या संसारामधली प्रत्येक वस्तू सदोष आहे दोषाने युक्त आहे म्हणून भगवंताला निवेदित करून मग तो काय करावा आपण स्वीकृती करा ग्रंथकार वर्णन करतात भोलेनाथाला नैवेद्य दाखवा रोज एवढच नाही का भोलेनाथाचा नैवेद्य दुरून जरी आपण पाहिला सगले भोले ना सगळे पाप नष्ट होतात हे सामर्थ्य नैवेद्याच भोलेनाथाला दाखवलेला प्रसाद दुरून जरी पाहिला प्राशन केलं नाही बरं का ना? आणखीन दुरून पाहिल्याचं सामर्थ्य एवढं आणि जर तो आपण स्वीकार केला आपण तो ग्रहण केला तर पटीनं आपलं पुण्य आपल्या पजरामध्ये पडतं हे सामर्थ्य शिवनैवेद्यात भगवंताला नैवेद्य दाखवत जावा काही लोक म्हणतात महाराज देव खातो का प्राय लोकांची ही समस्या भगवंत नैवेद्य खातो न खातो हे साधारण लोकांना नाही कळणार महाराज जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे नामदेव महाराजांना विचारा देव नैवेद्य खातो का नामदेवा हाती दूध प्याला तो मीराबाईच्या आतून तू तु जेवण करतो भक्तांच्या माध्यमातून जेव्हा जेवण करतो त्या जगन्नाथपुरीमध्ये मध्ये आजही आपण गेलो तर कर्माबाईची खिचडी प्रसिद्ध आहे एवढी प्रसिद्ध एवढी प्रसिद्ध आहे एकादस असली तरी पण जगन्नाथ भगवंत म्हणतात मला जोपर्यंत खिचडीचा भोग लागत नाही तोपर्यंत मी जेवत भगवंत जेवतो परंतु जेऊ घालणारा तसा असावा बोल हर हर महादेव जीव घालणारा असा भगवंत प्रगट होतो का हे प्रल्हाद महाराजाला विचारा हिरण्य कश्यपून विचारलं प्रल्हादा तुझा भगवंत कुठ आहे प्रल्हादाने सांगितलं माझा भगवंत सर्वत्र है। कन कन मे हे भगवान सगळी विठ्ठल जळी स्थळी भरला सर्वत्र आणि त्या खांबामधून तो प्रकट झाला जिथं भक्ताची हाय तिथं भगवंत प्रकट होतो प्रेम ते प्रगट होई मै जाना प्रेमाच्या माध्यमातून भगवंत प्रकट होतो म्हणून भगवंताला नैवेद्य भगवंत जेवतो जीव घालणारा जी असावा ते सामर्थ्य आपल्यामध्ये असावं अधिकारी पाहिजे प्रत्येक गोष्टीचा अधिकार नसेल तर मारा तो जेवणार नाही अधिकार संपन्न व्हावं माणसाने बाल्यावस्थामध्ये मीराबाई मेडता नगरी नगरीमध्ये राहायची पाच वर्षाची आयु मीराबाईची लहानशी मुलगी आजोबाचं नाव आहे दुधाजी रोज भगवंताला नैवेद्य दाखवायचे दुधाजी महाराज घरामध्ये मंदिर आहे जवळ चतुर्भुज नाथ महाराजांचं चतुर्भुज रूपामध्ये भगवान श्री कृष्णाचं मंदिर आहे दुधाजीनं सांगितलं मीरा मी थोडस बाहेर गावी काही कामा निमित्त मला जावं लागणार नाही सकाळचा भोग तुला लावा लागेल मिराजीनं सांगितलं ठीक आहे बाल्यावस्था बालक बुद्धी मिराजीनं सांगितलं तुम्ही जसं नैवेद्य दाखवता तसे मी देऊ दाखव दुधाजी महाराज निघून गेले भगवंताची सेवेचा भार कुणावरती आला मीराबाईवरती आला पहा आपण जर गावामध्ये चाललोत ना गावाला कुठे आपल्या भगवंताची व्यवस्था लावा बरं देवारामधले आपले जे देव आहेत त्यांची व्यवस्था लावून आपण जायला पाहिजे पण तसं नाही करत आपण आपल्याला सह कुटुंब सपरिवार जायचं झालं ना आपण घराची व्यवस्था लावतो कोणीतरी झोपवायला बोलवतो कोणीतरी काय घरामध्ये सांभाळतो परंतु भक्त लोक भगवंताची व्यवस्था लावतात रोज नित्यकर्माची पूजा आपल्या आपल्या घरामध्ये सुतक पडले ठीक आहे ज्यांच्या घरामध्ये सुतक नाहीये वृंदावनमध्ये अतिशय अशी शैली आहे आपल्याला सुतक पडले ना शेजारच्याला सुतक नाही या आमच्या भगवंताच्या ठाकूरजीची तुम्ही सात दिवसात बारा दिवस काय असेल ती सेवा करा लोक तुळशीला सुद्धा पाणी घालत नाहीत बारा बारा दिवस तरी लहान मुलांच्या हातातून तरी सजीव आहे ते चक्क सोडून देतात चक। परंतु दुधाजी महाराजांनी व्यवस्था लावली मीराबाई कडे सेवा दिली आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना त्यांना ही सेवा सोपवावी पाच सात वर्षाची आयुती वर्षाची ती मीरा भगवंताला दुधाचा भोग एका ले ले। दुधामध्ये मिसरी टाकलेली केसर टाकलेले गरम गरम दूध मीराबाई चतुर्भुजनाथ भगवंताला घेऊन गेलेली आणि प्रार्थना करू लागली मीराबाई भगवंताला प्रार्थना करावं लागते बर निस्त हळद कुंकू लावून लाल आणि पिवळं करून जमत नाहीये त्याला भगवंत म्हणतात माझी सेवा कशी असावी माहिती यथा देहे था देवे। देहाला पूजतो ना तस देहाला जसं पूजतो तसं देवाला पूजावं <coughs> ज्या अर्थी आपण आपल्या घरामधल्या देवारातल्या देवाला तसं पूजत नाहीत त्या अर्थी ते आपण काय समजीलय त्या देवाला पितळ्याची मूर्ती आहे काशीची मूर्ती आहे बस संपला विषय त्याच्या पलीकडे आपण त्याला काही समजील नाही आणि हीच बुद्धी आपली धोका खाऊन बसते बोलो हर हर महादेवी <coughs> आपल्याला वर्षामधून दोन दोन चार चार साड्या लागतात संक्रात आली की मालकाला आपण अधोगोरत बजावून सांगतो यावेळेस मात्र नक्की पक्की साडी घ्यायची चांगली जशी आपली देहाची व्यवस्था करून घेतो तशी आपल्या भगवंताची सुद्धा व्यवस्था असते तीराबाई निघालेली प्रार्थना केली भगवंताला प्रार्थनेवरती भगवंत रीजतो प्रसन्न होतो भगवंता समोर जाऊन प्रार्थना करावी पांडव जंगलामध्येच अखंड वनवासी वनवासे अखंड परंतु कुंती महाराणी आपल्या देवारातल्या भगवंताला कृष्णाला म्हणायची कृष्णा लहानपणापासूनच माझे पाच पाच मुलं आहेत परंतु मी मातेचं जे सुख असं त्यांना देऊ शकत नाही कौरवांच्या त्रासामुळे त्यांना अखंड वनवास सोसावा लागतो रे तू त्यांची रक्षा कर रात्रंदिवस कोणती माता गुहार करायची आणि भगवंत काय करायचे आपल्या त्या द्वारकेमध्ये न राहता भगवंत पांडवा मग द्वारकेचा राणा कुठे हो ज्ञानोबरा यांना विचारा द्वारकेचा राणा पांडवा घरी म्हणे जिथं भक्त आहेत तिथं भगवंत मीराबाई पुकार करू लागली गुहार करू लागली प्रार्थना करू लागली किथे तो अर्गुनी मदन गोपाल कटोरोल्याई दूध को भर मीराबाई प्रार्थना करते परंतु भाषा मारवाडी भाषा मारवाडची भाषा आप ही आपल्याला समजेल न समजेल परंतु तुम्ही लक्ष द्या तुम्हाला हिंदीमधले चांगल्या चांगल्या मालिका समजायला लागल्यात पिक्चर समजायला लागलेत गाणे समजायला लागलेत दिलदिवाना सगळ्याला समजतं मग हेही समजायलाच पाहिजे समजतं लक्ष द्या थोडंसं थे तो आरोगोने मदन गोपाल कटोरो दूध दुधको भर हे तो आर मदन गोपाल दूध को कोर भगवंताला प्रार्थना करायला लागली मी कटोरा आणलाय दुधाचा भरून तू पेत का नाहीयेस भगवंता समोर ठेवलेला आहे परंतु भगवंत प्रगटच व्हायला तयार नाही मीराबाई म्हणायला लागली चतुर्भुजनाथ भगवंताला क्याने <perses> रुठ रुठ गया, ओ, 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 गया मेडतिया भगवान कटोरोई भरिओ अरे का रुठलास माझ्यावरती का रुसा रुसीचा खेळ आपल्याला पक्का माहिती ना मीराबाई तीच भाषा भगवंताला कंती करायला लागलेली की माझ्यावरती का रुसलास तो विद रूट गया छोराला कारण कहो महाराज दूध कटोरो धरक्यो सामने पिवन रे कैलाज मीराबाई म्हणते तुझ्या समोर दूध कटोरा भरून ठेवलेला आहे तुला पिण्याकरता लाज काय माझ्या समोर ये, मा ये? आणि तू दूध परंतु लहान आहे मीराबाई मीराबाई काय म्हणते भगवंताला तू जर दूध घेतलं नाहीस ना तुझे टवटवीत दिसणारे गाल लाल लाल गाल बसतील तुझे चेहरा उदास होईल भूका मरतारा छिप जासी थारा गाल ल्याई दूध को कोगु ने मदन गोपाल कटोरोई दूध मीराबाई भगवंताला प्रार्थना करायला लागली तू जर दूध पिलं नाही तर तुझी तब्येत खराब होईल परंतु मीराबाईला वाटलं आपले दादाजी कसे दूध पाजित असतील भगवंताला मीराबाईनं पडदा केला <coughs> त्या उत्तर प्रदेशामध्ये भगवंताला पडदा करण्याची सवय भगवान कृष्णाच्या मंदिरात गेलात तर काय ब्राह्मण लोक पडदा करतात पाच पाच मिनिटाला का भगवंताला पडदा करण्याचा मागचं विधान हे की भगवंताला नजर लागू नये भगवंत एवढा सुंदर आहे की भगवंताला नजर लागते म्हणून तिथं अशी पद्धत आहे की पडदा करण्याची मीराबाई पडदा केला रो पडदा किन्यो दोनो जोडो हात शेवटी महाराज पडदा केलाय मीराबाईनं आणि हात जोडले मीराबाईनं सांगितलं आता कृष्णा तू जर दूध पिलं नाही तर मी माझं इथं समर्पण तुझ्या चरणावरती करल एवढं पाहितलं मीराबाई डोकं आदळणार इतक्यामध्ये गट गट दूध पिवन ने लाग्या चार भुदानाला लाच बालो राखेचे भगतानी जानी लाज आणि भगवंत प्रगट झाले मीराबाई समोर आणि महाराज गट गट, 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 गट दूध वाटी भरून घेऊन भगवंत रिझतो भगवंत प्रसन्न होतो परंतु भगवंताच्या मंदिराच्या समोर बसावं लागतं प्रार्थना करावं लागते आणि त्यावेळेस तो भगवंत आपल्यावरती प्रसन्न होतो आपण दिलेला प्रसाद खातो परंतु आपल्याकडे एवढा वेळच नाही भगवंताकरता तेवढा भाव लागतो या माध्यमातून नैवेद्याची महत्ता सांगितली आणि आता बिल्ब वृक्षाची महत्ता सुत महाराज वर्णन करतात कि पुणतीर्थानी यावंती लोकेशो तानी सर्वानी तीर्थानी बिल्व मुले वसंतीही जेवढे संसारामध्ये तीर्थ आहेत या भारतभूमीमध्ये जेवढे काही तीर्थ आहेत साडेतीन कोटी तीर्थ आहेत म्हणे मग सगळ्या तीर्थामध्ये आपण जाऊ शकतो का बोलो हर हर महादेव आपला चेहरा एकदम प्रसन्न ठेवा भगवंताच्या कथेकडे लक्ष द्या अगदी आनंदपूर्वक जेवढे काही तीर्थ आहेत तेवढे तीर्थ कुठे महाराज बिल्व मुले बेलाच्या मुळामध्ये सगळे तीर्थ आहेत तानी सर्वानी तीर्थानी बिल्व मुले ही बेलाच्या वृक्षाच्या मुळामध्ये सगळे तीर्थ आहेत म्हणून पूजेत बिल्व मूलम गंध पुष्पा नरा बेलाच मूळ हे पूजलं पाहिजे गंध पुष्प धूप अगरबत्तीच्या माध्यमातून पूजा केली काय होईल व ज्या घरी संतती संपत्ती येत नाही ना अशा लोकांनी बिल्व मुलाची पूजा केल्याबरोबर संतती वर्धते सुखम संतती आणि संपत्ती दोन्हीही आपल्या घरामध्ये आपोआप येतात हे सामर्थ्य बेलाच्या मुळाला दिवा लावावा कधी आज सोमवारचा दिवस विशेष बेलाच्या मुळामध्ये दिवा लावावा आणि एखादा महाराज शिवभक्त बेलाच्या झाडाखाली जीव घालावा म्हणे काय होईल व करोड माणसाला आपण जीव घालण्याचं सामर्थ्य असेल कुणाचं नसेल परंतु एखादा शिवभूक भक्त वृक्षाच्या झाडाखाली जर जीव घातला तर कोटी कोटी लोकांना जीव घालण्याचं फल हे आपोआप प्राप्त होतं हे सामर्थ्य महाराज दिलं